नमस्कार शेतकरी मित्रांनो, बोरमध्ये अडकलेली मोटर आम्ही काढत आहोत. शिवार आहे सोनखडका आणि कारीगर आहे विलास जानिया गावित, राहणार करंजी बुद्रुक, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. विलास जानिया गावित यांनी तयार केलेले हे मशीन एका वेळेस 2 पाईप काढतं. ते आपल्याकडे जर अशी बोरमध्ये मोटर अडकली असेल तर विलास जान्या गावित हे कारीगर आपल्याला काढून देतील, म्हणून जरूर संपर्क करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी बनवण्यात आला आहे. 13 पाईपांवर मोटर फसलेली होती, दगड लागलेला होता. ती मोटर 3 तासामध्ये काढून देण्यात आली सोनखडका या ठिकाणी.
करमाई दवाड़ी देते हैं रे मशीन।
त्यांच्यासोबत कारीगर अमोल जहागू गावित तसेच मोशे निमजी गावित.
आमा याव दे वदे नहीं ना और डबल नहीं है। हाँ
आणि हे मशीन आपण पाहू शकता 2 पाईपपर्यंत काढतं.
बरोबर है।
हे मशीन ट्रॅक्टरला जोडलेलं आहे आणि कोठेही नेता येतं, टेकडीवरही नेता येतं, म्हणून जरूर या कारीगरीला फोन करा.
सामान गईला
कारीगरचा नंबर आणि पत्ता स्क्रीनवर आपल्याला देण्यात येत आहे.
वाला भी बनी है।
आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, तेव्हा व्हिडिओ जरूर बघा आणि आपल्या शंकेचं समाधान करण्यासाठी फोन करा. आणि जर आपल्याकडे मोटर फसलेली असेल तर आपण जरूर बोलवा आम्हाला. Okay, Anil Gavit Om, bye bye मित्रांनो, आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. ओके.
मस्त है।
बोगदो भी पड़ देत रहा बोगदो रहा काय रा कुत्ता हला होता चाले चाले
तो मोबाइल का नहीं
खुदा देखे हैं उधर ही दाना वाई जाए ते काय हरे मोटर ना रखलो मोटर के दाए जा का
पाइप टाके तो वो दबाई है ना तो है क्या नहीं दबाई टाके दबाई।
बोर पे पड़े तो टाकी तो
कोण
चलाव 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 जा।
डबल पटली लावून पोटी.
बोर साफ तो ना होड़ो की बनोलिया जान।
काय?
बोर साफ करते ना।
हाँ.
ट्रैक्टर रहती नहीं का गोंदरा के हा तो क्या।
यान काय का गोन है का ये कुत्रा होते काढ्या।
ठिकाणी बघू ना.
ते गंधवाडी
हाँ, खपासी पूरा लाना है।
पुराना है ये।
काट नहीं है लाना।
चेर पड़ी रही. अरे टाकी दिता काय पत्थर.
आणि कहा होते
गुती गई है।
त्या उतरला.
ये सुताड़ी तो योको सेटिंग करता है यो।
तुम्हा ही जाता तमेच उतरडेल नाही.
तो एला पाइपा हिने वाला
नाही.
काम चालू राहतं.
दवाई गई है तेला का काय।
याला नहीं या त्या गिटा येला ने तिहा खेले रे ही ओढ़ा ओढ़ा गिटा ये ना या गिटा खेले हेली या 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 येला है या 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 गिटा येला है या
हाँ हाँ
त्याला कोल्हा पाया दुची कोल्हा फेटाव
एला
अंदाज काय
तो नहीं चापो मेरा
एला ये ना
नाही ये रहा है पक्का डोगड़ा देखा है
नहीं नहीं।
पका दोगड़ा भी है ने पका दोगड़ा।
या त्या
ojek coba.
काय भाव थोडा है बा।
हाँ हाँ बस।